मित्रांनो नमस्कार आणि आपण पाहत आहात Dewang ramesh vlogs माझे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, मी आज एक राजकीय विषयावर बोलणार आहे आणि हा राजकीय विषय असा आहे की आंबेडकरी चळवळीतील नेत्यांचं राजकारण. मित्रांनो, मी याच्यापूर्वी वंचित बहुजन आघाडी या पार्टीच्या समर्थनार्थ व ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या समर्थनार्थ मी काही 4-5 व्हिडिओ बनवलेले आहेत आणि आजही मी या पार्टीचं समर्थन करतो. त्या पार्टीच्या अध्यक्षांचं म्हणजे ॲडव्होकेट prakash ambedkar यांचं देखील मी समर्थन करतो. परंतु मी आज या व्हिडिओमधून ज्या आंबेडकर चळवळीतील जे नेते आहेत या नेत्यांच्या ज्या वेळोवेळी बदललेल्या भूमिका आहेत आणि या भूमिकांमुळे आणि हे आंबेडकर चळवळीतील जे नेते जे एकमेकांसमोर ठाकले जातात व एकमेकांविरुद्ध वक्तव्य करतात आणि त्याच्यामुळे ही संपूर्ण भारतातील विशेषतः आपल्या महाराष्ट्रातील जे आंबेडकरी जनता असो, मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, ह्या संपूर्ण समाजाचं आणि जनतेचं या नेत्यांविषयीचं मत वेळोवेळी बदललं जातं. यांच्यावर जो टाकलेला जनतेने विश्वास, हा विश्वास कुठेतरी कमी होत जातो. हे आमच्या आंबेडकर चळवळीतील नेत्यांच्या लक्षात येत नाही आणि तरी ते राजकारण करत असतात आणि आपापल्या वेगवेगळ्या भूमिका बदलत असतात. ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी आरक्षण बचाव यात्रा म्हणून जी काढली त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागला नाही पाहिजे, यासाठी ही आरक्षण बचाव यात्रा आहे. ज्यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी मराठा समाजाचं नेतृत्व करणारे जरांगे पाटील यांनी ज्यावेळेला अंतरवाली सराटीमध्ये ज्यावेळेला उपोषण केले होते त्यावेळेला पहिला त्यांना जाऊन भेटणारा नेता म्हणजे ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी त्यांना जाऊन भेटले, त्यांच्या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा दिला आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका त्यावेळा त्यांनी मांडली. त्यामुळे असं झालं की जरांगे पाटील व मराठा समाज हे प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेवर सकारात्मक होते आणि सकारात्मक राहिले. प्रकाश आंबेडकरांनी जरांगे पाटलांशी चर्चा करून असं त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी जरांगे पाटलांशी चर्चा केली व लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढण्यासाठी त्यांनी त्यांना सांगितलं व तसं त्यांनी माध्यमांना सांगून देखील टाकलं की जरांगे पाटील लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार. आता ही वार्ता माध्यमांना कळल्याच्या नंतर माध्यमाने असा एक त्याच्यामध्ये रंग भरला की प्रकाश आंबेडकरांबरोबर जरांगे पाटील हे येणार आणि ह्यांची युती होऊन मराठा समाज, ओबीसी समाज, बौद्ध समाज, जे काही बहुजन समाजाचे लोक आहेत हे ह्या दोन नेतृत्वांच्या मागे असं जनतेलाही वाटलं. परंतु जरांगे पाटलांनी त्यावेळेला लोकसभा निवडणूक लढण्यासाठी नकार दिला आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकरांच्या निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीबरोबर चर्चा बैठका होत होत्या आणि त्यामध्ये यांची युती व्हावी असे जनतेलाही वाटत होतं आणि महाविकास आघाडीला वाटत होतं, वंचित बहुजन आघाडीला वाटत होतं. परंतु कुठेतरी आंबेडकरांना, प्रकाश आंबेडकरांना सन्मानपूर्वक जागा दिल्या जात नव्हत्या, त्यामुळे त्यांनी एक स्वाभिमानाने स्वतंत्र लढले, ही गोष्ट ठीक आहे. त्यानंतर त्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला 2019च्या निवडणुकीमध्ये जे यश मिळालं ते यश बिलकुल मिळालेलं नाही आणि त्याच्यामुळे prakash ambedkar यांच्याविषयी आणि त्यांच्या पार्टीविषयी बरीच टीका टिप्पणी झाली आणि आज पण ही माध्यमांवर होते आणि कुठेतरी प्रकाश आंबेडकरांचं महाराष्ट्रातील राजकारणामध्ये महत्व कमी होत चाललंय असं सर्वसाधारण जनतेला वाटतं. परंतु तसं नाही, त्यांचं महत्व कमी झालेलं नाही आहे. परंतु ते ज्या काय वेळोवेळी ज्या भूमिका घेतात आणि ह्या भूमिकांमुळे जनतेची आता दिशाभूल होत चाललेली आहे. कारण जनतेला असं वाटतंय की prakash ambedkar हे महाविकास आघाडीबरोबर गेले नाही आणि जर गेले असते तर कमीत कमी एक तरी त्यांची सीट नक्कीच निवडून आली आणि आता सुद्धा त्यांनी महाविकास आघाडीबरोबर जायला पाहिजे असं जनतेमधून काही लोकांचं मत आहे. परंतु महाविकास आघाडी जे लोकसभा निवडणुकीपूर्वी प्रकाश आंबेडकरांना जे महत्व देत होते ते महत्व आता महाविकास आघाडी प्रकाश आंबेडकरांना देत नाही आणि म्हणून त्यांनी काय केलंय, ओबीसीचे नेते प्रकाश शेंडगे यांच्याबरोबर राहून राजकारण करण्याचा त्यांचा मला वाटतं मानस दिसतोय आणि म्हणून ते त्यांच्या समर्थनार्थ त्यांना साथ देण्यासाठी, त्यांना पाठिंबा कुठेतरी देण्यासाठी आरक्षण बचाव यात्रा म्हणून त्यांनी सुरू केलेली आहे. आणि आता ते जरांगे पाटील यांच्यावर अप्रत्यक्षरित्या कुठेतरी ते टीका करायला लागले किंवा त्यांच्या आरक्षणाविषयी वेगवेगळे वक्तव्य करायला लागलेले आहेत. त्यामुळे बरेचसे माध्यमातील पत्रकार जरांगे पाटलांनाही प्रश्न विचारतात की एक वेळ अशी होती की prakash ambedkar आपल्या पूर्ण पाठीशी होते, परंतु आज ते तुमच्या विरुद्ध जाऊन आरक्षण बचाव यात्रा म्हणजे ओबीसीसाठी ते यात्रा काढतायत, मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं मात्र त्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ नये अशी भूमिका त्यांनी आता घेतलेली आहे. आणि ही भूमिका त्यांनी जरांगे पाटलांविषयी घेतल्यानंतर, मराठा समाजाविषयी घेतल्याच्या नंतर आणि प्रकाश शेंडगे यांना भेटल्याच्या नंतर आंबेडकर समाजातील एक नेते म्हणजे prakash ambedkar यांचे पुतणे rajratnaambedkar, जे अजूनपर्यंत बौद्ध महासभा ही संस्था आपल्या आधिपत्याखाली चालवत होते, परंतु त्यांनी prakash ambedkar आणि त्यांची पार्टी ही लोकसभा निवडणुकीमध्ये सपशेल अपयशी ठरल्यानंतर rajratnaambedkar यांनी कुठंतरी राजकारणामध्ये उतरण्याचा त्यांनी मनसुबा ठेवलेला दिसतोय किंवा त्यांचा असा विचार दिसतोय. कारण त्यांनी बऱ्याचशा राजकीय नेत्यांना त्यांनी स्वतःहून जाऊन भेट दिली. जसं
वाशीचे कार्यकर्ते व नेते.
काय मला त्यांचं नाव येत नाही, ज्या कार्यकर्त्यांनी बाळासाहेब prakash ambedkar यांना आणि त्यांच्या घराण्यावर म्हणजे आंबेडकरी घराण्याला शिवीगाळ केली होती कोणत्या तरी भाषणामध्ये, अशा नेत्याला, अशा कार्यकर्त्याला जाऊन भेटतात. त्याच्यानंतर ते आता मराठा समाजाचे आंदोलन करते जरांगे पाटील यांची देखील जाऊन भेट घेतात, त्यांच्याशी चर्चा करतात. म्हणजे इथे चित्र असं दिसतंय की prakash ambedkar जरांगे पाटलांविषयी त्यांच्या विरोधात वक्तव्य करत असताना इकडे rajratnaambedkar जरांगे पाटलांना जाऊन भेटतात. याचा अर्थ काय होतो की एकाच घराण्यातील पुढारी कार्यकर्ते एकमेकांना कुठेतरी कोंडीत पकडण्यासाठी, एकमेकांचं नाव खराब करण्यासाठी किंवा राजकारणातून ते कसे अपयशी ठरले आहेत किंवा त्यांना आता लोकांनी कसं स्वीकारू नये, त्यांची भूमिका चुकीची आहे, माझी भूमिका बरोबर आहे असं सांगण्यासाठी ते दुसऱ्याच कुणाशी तरी संगनमत करतात. आणि हे असे आंबेडकर चळवळीतले नेते एकमेकांविरुद्ध भूमिका घेऊन राजकारणामध्ये सारीपाट खेळायला सुरुवात करतात. आणि म्हणून आता असं झालंय की आंबेडकरी जनता असो, मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, ह्या संपूर्ण बहुजन समाजाला असं वाटायला लागलेलं आहे की हे आंबेडकर चळवळीतील जे नेते आहेत हे नेतेच एकमेकांचे शत्रू आहेत आणि म्हणून हे राजकारणामध्ये आणि सत्तेच्या आखाड्यामध्ये येऊ शकत नाही. ते सत्तेच्या आखाड्याच्या बाहेर असतानाच त्यांना संपवलं जातं. याला कारण नेमकं हेच आहे की एकाच घराण्यातील हे आंबेडकरी नेते एकमेकांच्या विरोधात ठाकले जातात. त्याच्यामुळं ना ह्याला यश मिळत ना त्याला यश मिळत. म्हणजे जी मराठीमध्ये अशी म्हण आहे, मला नाही तुला नाही घाल कुत्र्याला, अशी परिस्थिती या नेत्याने करून ठेवलेली आहे आणि ही कुठेतरी बरोबर नाही. आणि त्यामुळं आंबेडकरी चळवळीतील एक चांगले नेते आहेत बाळासाहेब आंबेडकर, हे देखील विचारवंत असे नेते आहेत. तसेच rajratnaambedkar हे तरुण वयातील एक चांगले उच्च शिक्षित समजदार नेते आहेत. परंतु हे दोन्ही नेते जे आंबेडकर घराण्यामध्ये म्हणजे काका आणि पुतण्या हे एकमेकांच्या विरुद्ध वक्तव्य करून महाराष्ट्रातील आंबेडकरी जनतेचा इतर जातीतील समूहांची कुठेतरी हे आपल्या विचाराने दिशाभूल करतात. त्यामुळं या नेत्यांवर मला वाटतं आंबेडकरी जनता असो किंवा इतर समाजाची बहुजन जनता असो यापुढे विश्वास ठेवणार नाही आणि कदापि हे लोक सत्तेमध्ये येऊ शकणार नाही असं मला तरी एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून असं वाटतं. आता ही जी विधानसभेची निवडणूक येते, ह्या निवडणुकीच्या अगोदर जर हे घराण्यातीलच नेते जर एकमेकांविरुद्ध वक्तव्य करून एक ह्या टोकाला जातोय तर तो त्या टोकाला जाऊन दुसऱ्याचीच भेट घेतोय, त्याच्यामुळं यांचं महत्व कमी होणार आहे. आणि ह्या ज्या प्रस्थापित पार्ट्या आहेत ह्या प्रस्थापित पार्ट्यांनाही वाटायला लागलं की हे आपसात भांडू दे, आपसात एकमेक वक्तव्य करू दे, ह्याचा फायदा आपल्यालाच मिळणार. आणि आता जी विधानसभेची निवडणूक येते, या निवडणुकीमध्ये जे काय करायचं आहे ते कमीत कमी जनतेचा विचार करून करा, जेणेकरून आपला एक तरी प्रतिनिधी विधानसभेत जाईल याची प्रत्येक आंबेडकरी नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी दखल घ्यावी अशी मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. मित्रांनो, माझ्या समजुतीप्रमाणे मला जे समजले ते मी मुद्दे या ठिकाणी सविस्तरपणे आपल्यासमोर मांडलेला आहे. आपल्याला काय वाटतं याविषयी आपण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया, तोपर्यंत नमस्कार. जय शिवराय, जय भीम.